नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. चैत्र महिना सुरू झाला आहे आणि जिल्ह्यात चैत्र महिन्यातील येडेश्वरी देवीच्या यात्रेची सर्वांनाच उत्सुकता असते उत्सुकता असते. चैत्रात तुळजाभवानीची पण यात्रा भरते, पण ती बंदिस्त ह्याच्यात म्हणजे शहरातच भरते. तर येडेश्वरीची यात्रा ही मग येरमाळ्यापासून येडेश्वरी मन मंदिर तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावर, तेथून पालखी येरमाळा गावात येते. तेथून ती चुना चुन्याचं मैदान तिथं येते. तिथं चुनखडी वेच वेचून पालखीवर टाकण्याची पूर्वीपासूनची परंपरा आहे आणि तेथून ती मग आमराईत पालखी जाते आणि आमराई जिथं पालखीचं थांबण्याचं ठिकाण आहे तिथं पालखी स्थिरावते आणि ती मग पुढं पा जवळपास पाच दिवस पालखीचा मुक्काम आमराईतच असतो. यावर्षीही येडेश्वरी देवीच्या यात्रेचा प्रारंभ चैत्र पौर्णिमेला म्हणजे बारा एप्रिलला होणार आहे. बारा एप्रिलला देवीची महापूजा होईल आणि संध्याकाळी देवी म्हणजे मंदिराच्या प्रांगणात छिविण्याची मिरवणूक निघेल. रविवारी तेरा एप्रिलला सकाळी सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान मंदिरातून पालखीचं आमराई मैदानाकडे प्रस्थान होईल. पालखी र त्या इथून कवड्याचा आंबा ढाशीचं ढाशीवरून येरमाळा गावात गावातून मग चुना वेचण्याचं जे मैदान गायकवाडांच्या शेतात आहे तिथं काही वेळ पालखी थांबेल. तिथं चुना वेचण्याचा कार्यक्रम पार पडेल. भाविक चुनखडी वेचून पालखीवर टाकतील आणि मग पालखी तेथून पुढं आमराईकडे जाईल. आमराईत पालखी जिथं पालखीचा मुक्काम असतो तिथे मग थांबेल. सोमवारी <clears throat> चौदा एप्रिलला यात्रेनिमित्तानं पंचक्रोशीतील पशुपालकांच्या पशुचं प्रदर्शन तिथं भरेल. तर सोळा तारखेला पंधरा तारखेला कुस्त्याचा फड मैदान तिथं यात्रा मैदानात रंगेल आणि इकडं जिथं आरतीचा पालखीचा मुक्काम असतो तिथं आराधी गाण्या रात्री त्याचा कार्यक्रम होईल. सोळा तारखेला गावातून मानाच्या जी मंडळी आहे त्यांच्याकडून <clears throat> फटाक्याची वाजत गाजत फटाके यात्रा यात्रेच्या मुख्य प्रांग प्रांगणात आणले जातील. तिथं मग फटाक्याची आतषबा बाजी होईल. तर सतरा तारखेला दुपारी चार नंतर घोकरी प्रसाद ज प्रसाद देवीला दाखवला जाईल आणि भाविकांना त्या घोगरी प्रसादाचं वाटप होईल आणि पालखी मग तेथून परत मंदिराकडे निघेल. पालखी अमराईतून परत चुनखडी मैदानावर येईल. तिथे मग ज्या दिवशी चुना वेचण्याचं असतो त्या दिवशी गोळा झालेला चुनखडी भरून मग ती मंदिरावर नेली जाते. पालखी चुनखडी मैदानाहून मग गावातील गावातून ती परत धाशीवरून मंदिराकडे रवाना. ही जी चुनखडी भाविकांनी पालखीवर टाकलेली असते त्या चुनखडीचं मंदिरावर नेऊन तिथं मग तिचं चुनखडी भाजली जाते आणि त्यापासून चुना तयार करतात आणि तो चुना, त्या चुन्याचा रंग श्री येडेश्वरी देवीच्या मंदिराला देण्याची पूर्वीपासूनची प्रथा आहे. यात्रा नियोजनाबाबत दोन वेळेस बैठका पार पडल्या आहेत. काल <clears throat> दस्तूरखुद जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांनीच देवीच्या मंदिरात मंदिरातच आढावा बैठक पूर्वी झालेल्या बैठकीचं नियोजनात नियोजनाचा आढावा घेतला आणि ज्या विभागाकडून कामे अद्याप पूर्ण झाली नाहीत त्यांना तात लवकरात लवकर कामे पूर्ण करा करण्याच्या सूचना दिल्या आणि यात्रेकरूंना सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी आपत्ती निवारण कक्षाची मदत घेत वेगळी अशी यंत्रणा उभा करा असाही त्या बैठकीत त्यांनी जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सांगितले. येरमाळ्याची यात्रा संपल्यानंतर ढोराळा इथे जगदंबा मातेचं मंदिर आहे. या जगदंबा मातेची यात्रा एकवीस एप्रिलपासून सुरू होईल. यात्रेत देवीचा छबिना मिरवणूक, आराधी गाणी असे विविध कार्यक्रम असतील. त्याचबरोबर कुस्ती कुस्त्याचा फड रंगणार आहे.
गाव ग्रामस्थांना तमाशाचा आस्वाद पण घेणार घेता घेण्यास मिळणार असून महिलांसाठी खास ऑर्केस्ट्राचं पण आयोजन यात्रा संयोजकांनी केलं आहे. एकवीस एप्रिलपासून सुरू होणाऱ्या यात्रेची सांगता चोवीस एप्रिलला होणार आहे. आता या चैत्र महिन्याच्या याच्यानंतर जिल्ह्यातील ज्या मुख्य यात्रा असतात, तुळजाभवानीची या तुळजाभवानी, येडेश्वरी, त्यानंतर भैरवनाथ आणि तेरचे संत गोरोबा काका या यात्रा पार पडणार आहे. आणि या यात्रेमुळं साहजिकच जिल्हा प्रशासनावर बंदोबस्त आणि इतर बाबीचं ताण पण पडणार आहे. पण हे दरवर्षीच दरवर्षी यात्रा भरतात, दरवर्षी हे काम चालू असतं. फक्त जिल्हा प्रशासनानं जरा बारकाईनं नियोजन करून यात्रेत कुठं रस्त्यावर कोंडी होणार नाही, भाविकांना अगदी सहज दर्शनाचा लाभ होईल अशी यंत्रणा उभी करणं गरजेचं आहे. जिल्हा नियोजन मंडळाने मंजुरी दिलेल्या अनेक कामांना एक एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांनी स्थगिती दिल्यामुळं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली उडाली आहे. जवळपास ऐंशी टक्के कामांना स्थगिती दिल्याचं वृत्त आहे. स्थगिती का देण्यात आली याचं का याची माहिती देताना जिल्हाधिकारी मंत्रालयातून तसा आदेश आला, त्यामुळं आम्ही स्थगिती दिल्याचं म्हटलं आहे. मात्र ही स्थगिती वेगळ्याच कारणामुळे दिली गेल्याची चर्चा जिल्हाभर सुरू आहे. जिल्हा नियोजन मंडळ ज्या कामांना प्रशासकीय मान्यता देतं, ती प्रशासकीय मान्यता दिल्यानंतर ही कामं कोणाला द्यायची ही ठरवणारं एक टोळीच जिल्ह्यात कार्य कार्यान्वित असल्याचं बोललं जात आहे. आणि ती टो टोळी त्यांना ठरा त्यांच ज्यांना काम हवं आहे त्यांच्याकडून ठराविक रक्कम घेऊन ही कामे त्यांना देते. मग अपेक्षेपेक्षा जास्त पैसे दिल्यामुळं जे काम करणार अस करणारे गुत्तेदार आहेत ते कामे योग्य दर्जाची ते करू शकत नाही. आणि हा हा मुळा महत्त्वाचा मुद्दा यामागे असल्याचं लोकात चर्चा आहे. आणि मग साहजिकच त्यामुळं मंत्राल हे प्रकरण मंत्रालयापर्यंत गेलं. पालक जे जे आत्तापर्यंत पालकमंत्री झालेत आणि आत्ता विद्यमान पण पालकमंत्री आहेत त्यांचे किती पी ए धाराशिव जिल्ह्यात असतात याचीच आता मोजदाद करता येईना झाली आहे. पूर्वी गडाखांच्या काळात पण असंच होतं, तानाजी सावंतांच्याही काळात हेच झालं आणि आता प्रताप सरनाईकांच्याही काळात तसंच दिसतंय. आणि त्यामुळं मग एका कामाचे दोघं दोघं तिघं तिघं पैसे मागतात असंही चित्र असतं. कुणी <clears throat> त्याला म्हणतात पालकमंत्र्यांनीच मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन हे केलं, तर कोणाचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री भाजपचे आहेत आणि भाजपच्या आमदारानं हे करायला लावलं, अशी आता उलटसुलट चर्चा सुरू असून खोलात जाऊन याचं हे का झालं याची माहिती कोणीतरी काढावी आणि ती बाहेर येऊन जिल्हावासियांना सांगावी, एवढीच सर्व सर्व जिल्ह्यातील लोकांची अपेक्षा असणार आहे. नाहीतर मग विकास विकास विकासासाठी निधी आणला, एवढा निधी मंजूर केला अशा वल्गना करायच्या आणि कामच होऊ द्यायची नाही, हे म्हण म्हणजे दोन्हीकडून ढोल बडवण्यासारखं काम आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.